नमस्कार मित्रांनो, मित्र हो, आम्ही चार मित्रांनी मटण पार्टी करण्याचे ठरवले. माझे सुंदरनगर पिंपळे रस्ता अंमळनेर येथे घर आहे. त्या मी खालीच ठेवलेलं आहे. मी आता गावात राहतो. त्या घरी अधूनमधून जातो. तेथे दिवसा आम्ही बऱ्याच वेळेस पार्टी करीत असतो. गावाबाहेर प्लाट एरियात घर आहे. शांत वातावरण, दूर दूर घर आहे, म्हणजे कुणाचं डिस्टर्ब नाही. मी, सुनील, प्रकाश व रवी अशा आम्ही चारही मित्रांनी ठरवलं की रात्री मटण पार्टी करायची. पण रात्री तेथे कोण स्वयंपाक करणार? घर चार रूमचे असले तरी पूर्ण खाली आहे. पार्टी करताना स्वयंपाकाची भांडी न्यावी लागणार. तेथे फक्त स्वयंपाकखोलीत गॅस, पाण्याची सोय, थोडंफार भांडी आणि बेडरूममध्ये दोन पलंग, बस गाद्या वगैरे झोपण्याचे. बाकीचं रूम सर्व खाली, काहीच सामान नाही. मग चारही मित्रांनी पार्टी करायचं म्हटले म्हणजे स्वयंपाक कोण करणार आणि भांडे कोण नेणार? आता तिथं पाणी, लाईट सर्व सोय आहेत. मग आम्ही ठरवले की हॉटेलमधून तयार भाजी आणायची व पोळ्या व इतर साहित्य सर्व तयार आणायचे. तिथं बसून फक्त खायचं आणि पार्टी करायची, बस. आता स्वयंपाक करायचे कामच नाही. म्हणून आम्ही सर्वांनी असं ठरवलं की रात्री 9 वाजता प्लाटवर जाण्याचे ठरवले व प्रत्येकाकडे एक एक काम लावले. माझे घर असल्यामुळे मी 8:30 वाजताच जायचे. रवी, प्रकाश हे मटण घेऊन येतील व सर्व साहित्य वगैरे ते सर्व घेऊन येतील. बाकी काहीच आणण्याची आवश्यकता नाही. सुनील म्हणाला की मी काहीच आणणार नाही, पण 9 वाजता बरोबर येऊन पोचणार प्लॉटवरती. असो, रवी आणि प्रकाशने ठरवलं की आम्ही संपूर्ण साहित्य घेऊन येऊ, पण 9 वाजता सर्वांनी हजर राहायचं. झालं. आता सुनील काही आणायला तयारच नव्हता. तो म्हणाला मी 9 वाजता फक्त येईल, मी आणणार वगैरे काही नाही, कुठे जाणारही नाही. ठीक आहे. मी बरोबर 8:30 वाजता पोचलो. घर वगैरे उघडलं, लाईट वगैरे लावले, संपूर्ण सोयी, संपूर्ण घर रिकामच होतं आणि यांची वाट पाहत बसलो. 9 वाजता बरोबर प्रकाश व रवी आले. त्यांनी संपूर्ण साहित्य आणले होते. रेडीमेड मटण घेऊन आले होते. मी म्हणजे स्वयंपाकघरात एक मोठं पातेलं होतं. आम्ही त्या पातेल्यामध्ये ते मटणची भाजी टाकली आणि गॅसवरती ती गरम करायला ठेवून दिली आणि सुनीलची वाट पाहत बसलो. आता घरात लाईट चालू होती, वरांड्यातसुद्धा एक लाईट चालू होता, मंद होत प्रकाशाचा होता मात्र. आम्ही संपूर्ण भाजी वगैरे गरम केली आणि मग आम्ही भाजी व्यवस्थित झाकली, गॅस बंद केला आणि व्हरांड्यात येऊन सुनीलची वाट पाहत बसलो. आज 9 वाजले, 9:30 वाजले, अजून पण सुनील कसा येत नाही. आम्ही गप्पा मारत होतो, सुनील अजून कसा येत नाही, एवढा वेळ कसा का लागला. आता व्हरांड्यात अगदी मंद लाईट होता आणि आजूबाजूला संपूर्ण अंधार होता, दूर दूर घरं. मग रवी म्हणाला, आपण फोन करू. आम्ही सांगितले, अरे पार्टी आहे, कोणालाच फोन करायची गरज नाही, तो बरोबर येईल. मग आम्ही काय केलं, घरात गेलो, गॅस वगैरे तर बंद केलेलाच होता, भाजी गरम होती. बैठक खोलीत बसलो. थोड्या वेळाने बाहेर व्हरांड्यात कुणीतरी आले. मी हाक दिली, कोण आहे? बाहेरून आवाज आला, अरे मी सुनील. मग आम्ही म्हणालो, ये ना आत, बाहेर काय थांबतो. तो लगेच मध्ये आला, पण थोडा झिंगलेला वाटत होता. सर्वांकडे पाहिले, तो एक विचित्र नजरेने पाहत होता. तो सर्वांकडे विचित्र नजरेने पाहत होता. आता सुनीलच होता. आम्ही पुढच्या खोलीत सर्व जमिनीवर बसलो होतो. पुढच्या खोलीत काहीच सामान नव्हते. पुढची खोली पूर्ण खाली होती, बैठक खोली. चला सुनील आला, पार्टी सुरू करू. तो आला, बाजूला जाऊन बसला भिंतीला टेकून. मग रवी, प्रकाश, आम्ही संपूर्ण ताट वगैरे सर्व साहित्य रूममध्ये होतेच, ते सर्व स्वयंपाक खोलीतून आणले बैठक खोलीमध्ये आणि सर्वजण आम्ही बसलो. आता पार्टी सुरू करायची म्हणजे अगोदर दारू पिणं आलेच. चला सुनील आला, पार्टी सुरू करू. ब्रांडी बिअरच्या बाटल्या काढल्या गेल्या, सोडा सर्व मध्यभागी ठेवले. आता आम्ही आजूबाजूला रिंगण करून बसले. सुनील मात्र भिंतीला टेकून बसला होता, जसं की अगोदरच तो थोडाफार दारू पिऊन आलेला आहे. त्याने सांगितले, सुनीलने लगेच सांगितले, हे बघा सर्व मोठे लाईट बंद करा व मंद लाईट कमी पॉवरची ठेवा, कारण बाहेरून खिडकीतून सर्व दिसते. उगाच आपली पार्टी करते, कुणाला दिसायला नको, मंद लाईटात काही दिसणार नाही. सुनीलने सांगितल्याप्रमाणे आम्ही संपूर्ण घरातले मंद लाईट सुरू केले, मोठे लाईट बंद करून टाकले. व्हरांड्यात तर लाईट होताच, पण तो अगदी कमी पॉवरचा होता. मग आम्ही बसलो. आता बैठक खोलीत बसलो, तिथं लाल रंगाचा लाईट होता, लाल प्रकाश पडला होता, अगदी शांत वातावरण, मंद प्रकाश. आता आमचे दारू पिण्याची पार्टी सुरू झाली, प्यायला सुरुवात झाली. शेवचिवडा आणलाच होता, भरपूर शेवचिवडा होता. सर्व गप्पा मारू लागले, पण सुनील फक्त शेवचिवडा व दारू पिण्यात मग्न होता आणि जास्त बोलतच नव्हता. आम्ही तिघे दारूच्या नशेत मोठमोठ्याने गप्पा मारत होतो. तो फक्त हूं हा विचारले तेवढंच थोडक्यात बोलायचा. आम्हाला वाटले त्या जास्त भूक लागली असेल. आता रात्री पण झालेली, 10 वाजण्यात आलेले आहे, जाऊ द्या. आम्ही तिघंजण गप्पा मारत होतो, सुनीलकडे फक्त बघत होतो. आम्ही थोडंसं दारू पितो तेवढा तो त्याच्या ग्लास लगेच खाली होऊन जायचा, लगेच शेवचिवडा खायला लागून जायचा आणि द्या अजून मला दारू द्या बस. आता 5-6 बाटल्या आणलेल्या आणि फटाफट संपतात. बिअरच्या 2 बाटल्या होत्या, त्या बी त्यांनी जास्त मला आम्ही विचार केला की आपल्या तिघांपेक्षा सुनील एवढी काय दारू पितोय आज, जाऊ द्या पिऊ द्या त्याला, काय आपलाच मित्र आहे, काही जास्त बोलायचं नाही.
आणि त्याला भूक पण लागली असेल म्हणून शेवचिवडा फटाफट खातोय. आता रात्रीचे 10:30 वाजले. चला मग आम्ही स्वयंपाक खोलीतून बैठक खोलीत आम्ही ती गरम भाजी आणून ठेवली, ताटं वगैरे आणले, चारी ताट लावलेत आणि बस. सर्वांना जोरात भूक लागली होती. फटाफट आम्ही जेवणाला सुरुवात केली. सुनील एकदम आदर्शासारखं तुटून पडला. आता सुनील मटणाच्या जेवणावर तुटून पडला तर आम्ही तिघे सुनीलची गंमत पाहत होतो. देशासारखं जेवण करतोय आणि एक शब्दही बोलत नव्हता. आम्हाला पण खूप भूक लागली होती, त्याला जास्त भूक लागली असेल आपल्यापेक्षा पण. रवी म्हणाला, अरे जाऊ दे, तू खूप भुकेलेला आहे. पण रवी लगेच त्याला म्हणा, सुनील अरे थोडेफार बोलत चालत जा, मटण कधी खाल्ले नाही काय, आरामात खा. सुनील म्हणाला, अरे मी फार दिवसापासून उपाशी आहे, दारू मटण आजच खायला मिळाले म्हणून तुटून पडलो आहे. आम्ही तिघे फक्त हसलो. प्रकाश म्हणाला, जाऊ द्या, सुनीलला जास्त चढले आहे वाटते, तो आपली मजा घेतोय. सुनीलला काही फरक पडला नाही. आमच्या सर्वात सुनील बारीक होता. रवी म्हणाला, बारीक माणसं जास्त जेवतात, खरे आहे. सुनील बोलला, अरे मी फार दिवसापासून उपाशी आहे रे, तुमच्यापेक्षा मी जास्तच दारू पिलो व मटण पण जास्तच खाणार. हो बापरे. मग आम्ही म्हणालो, अरे सुनील खा खा, भरपेट खा, भरपूर मटण आणले झाले. सुनील मग तुटूनच पडला. आम्ही आश्चर्याने पाहत होतो आणि असं कावरल्यासारखा तो फटाफट फटाफट का खात होता, कधी असं तो जेवण करत नाही. आम्हाला आश्चर्य वाटलं की आज सुनील असं काय एकदम दारू पण खूप पिला, शेवचिवडा खाल्ला आणि मटण बी अगदी आपल्याकडे बघत पण नाही, एकदम तुटूनच पडला. जाऊ द्या. आता जेवण वगैरे आलं, आमचं पोट फुल भरलेलं होतं, बरीच भाजी उरली होती, कोणी पण घेऊन जाईल घरी आणि सकाळी खाऊ. आता सुनील मात्र तुटून पडलाच होता. त्याने सर्व भाजी, पोळ्या, भात सर्व संपवून टाकला. आजसारखं अगदी एक कणसुद्धा शिल्लक ठेवला नाही. पोळ्यासुद्धा सर्व संपवल्या, भात संपवला, भाजी संपवून टाकली सर्व. आम्ही अरे बापरे, सुनीलला एवढी भूक लागली की त्याने काहीच शिल्लक ठेवलं नाही. जाऊ द्या, जास्त बोलायचं नाही, आता तो नशेमध्ये आहेत आणि आम्ही पण आणि आम्ही तिघं पण नशेतच होतो. मस्तपैकी आम्ही फुल जेवण झाल्यामुळे अगदी खुशीत होतो. सर्व पार्टी खूप छान झाली. मटणाची भाजी आणली होती ती इतकी छान होती की खूपच. पण सुनीलने काहीच शिल्लक ठेवलं नाही, सर्व साफ साफ पूर्ण साफ करून टाकलं, पातेल्यात काहीच ठेवलं नाही. मग त्याने तृप्तीचा ढेकर दिला व भिंतीला टेकून बसला. सर्वांचे जेवण आटोपले होते. सर्व भांडी स्वयंपाकघरात नेली.
चला सकाळी धुवू. बैठक खोलीत आम्ही बसलो होतो. सुनील म्हणाला, मित्रांनो, फार दिवसांची माझी मटण पार्टी खाण्याची व दारू पिण्याची इच्छा पूर्ण झाली. असेच नेहमी इथेच पार्टी करीत जा, मी प्रत्येक पार्टीला येत जाईल. आम्ही सर्व आश्चर्याने म्हणालो, अरे सुनील, असे काय बोलतो? आपण 2-3 महिन्यातून पार्टी करतच असतो. तू तर असे म्हणतो की मी ही पहिलीच पार्टी केली आहे. सुनील म्हणाला, अरे तुम्ही पार्टी केली असेल, पण येथे आज ह्याच घरी मी पहिल्यांदाच आलो आहे. खूप पार्टी छान झाली, भरपेट जेवलो पिलो, नेहमी येथेच पार्टी करीत जा. मी न बोलवता बरोबर येत जाईल, मला बोलायचं कामच नाही. आम्हाला सर्वांना आश्चर्य वाटलं, अरे सुनील, असे काय बडबडतो, दारू जास्त झाली वाटते. भिंतीला टेकून मस्त पेंगोडला होता आणि तो तसं बडबड करत होता. हे बघा मित्रांनो, तुम्ही कुठं किती पार्टी करतात त्याला महत्त्व नाही, इथं करत जा, मी इथं येत जाईन. मला तुमच्यासारखेच मित्र पाहिजे नव्हते. आता आम्ही तिघं आश्चर्याने पाहायला लागलो की सुनील आज असे काय बडबड करतोय. प्रकाश आणि रवी म्हणाला, जाऊ द्या, आज त्याला जास्त झाली, बघितलं ना आपल्यापेक्षा त्याने दारू जास्त पिलं, सेव चिवडा फरसाण सर्व जास्त खाल्लं आणि जेवणसुद्धा केलं. हा ना, कमाल आहे, किती जेवण केलं त्याने की उरलेली भाजीसुद्धा फस्त करून टाकली. जाऊ द्या, म्हणजेच काय, त्याला जास्त झालेली म्हणून तो तसा बडबड करतोय, लक्ष देऊ नका. असं आम्ही गप्पा मारत बसलो. थोडा वेळ गेला असेल, आता तो मस्त पेंगुडला होता भिंतीला टेकून, असं तो फक्त आमच्या गप्पा ऐकत होता, काहीच बोलत नव्हता. आम्हाला वाटलं चला झोप लागली असेल त्याला. तेवढ्यामध्ये काय झालं, अचानक माझ्या मोबाईलची रिंग वाजली. मी पाहिले सुनीलचा कॉल. वाटले अरे सुनील मोबाईल घरी विसरला का काय, फोन आला आहे, रात्रीचे 12 वाजले आहे, काळजी करत असतील. मग मी कोणाला डिस्टर्ब नको म्हणून फोन घेऊन वरांड्यात आलो व फोन रिसीव्ह केला. तिकडून सुनीलचा आवाज आला, काय राव फोन उचलला एवढा वेळ, अजून पार्टी रंगात आलेले वाटते जोरात, पार्टी संपली नाही का, जेवण चालू आहे का? मी एकदम दचकलो, अरे सुनील कसा काय बोलतो, अरे तू कोण बोलतोय सुनीलचा आवाज काढून? मी खिडकीतून आत बघितला, आत सुनील भिंतीला टेकून मस्त पेंगोडला होता. मी म्हणालो, अरे कोण बोलतो सुनीलचा आवाज काढून? सुनील बोलला, तुम्हाला जास्त झाली वाटते, मी सुनीलच बोलतो. मी घाबरून खिडकीतून पाहिले, सुनील, रवी, प्रकाश घरात बसले होते लाल लाईटाच्या मंद प्रकाशात. आता सर्व माझी नशा एकदमच उतरली. मी म्हणालो, अरे तू आवाज तर सुनीलचाच येतोय, तू खरंच सुनील बोलतोय काय? सुनील म्हणाला, अरे बाबा मीच बोलतो, काय दारूच्या नशेत मला विसरून गेलेत आणि अजून परत असं म्हणतात. मग मी म्हटलं थांब, कॉल कट कर, मी व्हिडिओ कॉल करतो. मग लगेच व्हिडिओ कॉल केला.
तो खरंच व्हिडिओ कॉलमध्ये पाहिलं, सुनील त्याच्या घरी होता, समोर घरी मस्त बसलेला होता तो. त्याच्यासोबत आमचा मित्र महेंद्र हा सुद्धा होता. सुनील म्हणाला, अरे बाबा माझ्याकडे पाहुणे आले, अचानक आले, मग आम्ही घरीच त्यांना पाहुणचार म्हणून मच्छी आणली, आमचे जेवण वगैरे आटोपले व अचानक मला आठवण झाली की आपली पार्टी होती, पण तुम्ही किती स्वार्थी, मला एक कॉल पण केला नाही, माझी वाट पाहिली नाही, आठवण पण आली नाही का? अरे मी पाहुणे आल्यामुळे तुम्हाला कॉल करायची विसरलो, पण तुम्ही मित्र हो असे कसे मला विसरले? सुनीलचं असं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. खरंच समोर खरंच सुनील होता आणि सुनील आम्हाला कॉल करायची विसरला हे बरोबर होतं, पण आम्ही सुनीलला कसं काय विसरणार, कारण सुनील समोर होता. बापरे, काय आहे असं, माझ्या पायाखालची जमीनच सरकली, मला दरदरून घाम सुटला. त्याला म्हणालो थांब 2 मिनटं. मी लगेच रवीला हाक मारली, आता बाहेर आहे रवी, थोडं अर्जंट काम आहे. रवी बाहेर आला, त्याच्यासोबत प्रकाश पण आला. त्यांना मी व्हिडिओ कॉलवर सुनील घरून बोलतोय ते दाखवले. दोघे घाबरले. मग सुनीलशी ते गप्पा केल्या आणि त्यांनी सांगितलं, हा पण अरे सुनील, अरे तुझ्यासारखाच हा मध्ये बसलेला आहे, हा कोण आहे? बहुरूपी सुनील, तुझ्या जुळा भाऊ तर नाही पाठवून दिला तू? सुनील म्हणाला, अरे कुठं काय मजा घेतात. आम्ही म्हणालो, अरे 2 तासापासून तो आमच्यासोबत आहे. अरे सुनील, तू सुनील सोबत आहे तर मी तुला कॉल कसा करणार आहे? बघ समोर खिडकीतून तुला तुझ्या जुळवा भाऊ दाखवतो. आम्ही त्याला खिडकीतून दाखवलं त्याला. आता आम्हाला दिसत होता की सुनील आहे, भिंतीला टेकून मस्त पेंगुडलेला आहे आणि समोर बी सुनील त्याला बघतोय. आम्हाला वाटले, आणि आम्ही म्हणालो, आम्हाला वाटले तूच आहे म्हणून आम्ही तुला फोन कसा करणार, तू समोर आला आहे तर कसा कॉल करणार आहे तुला? सुनील तिकडून म्हणला, अरे काय खोटे बोलतात, खोलीत तर कोणीच दिसत नाही, पूर्ण लाईटाच्या लाल लाईटाच्या प्रकाशात मंद प्रकाश आहे, तुम्ही तिघं मला दिसताय आणि भिंतीशी कोण म्हणतं, भिंतीशी कोण बसलेलं आहे? मग सुनील टेकून बसला, अरे मला तर काही दिसत नाही. तुम्हाला तिघांना की जास्त दारू झालेली आहे आणि माझी मजा घेतात. खरंच आम्ही समोर पाहिले, सुनील भिंतीला टेकून बसला होता, पेंगुडला होता. आता आम्ही विचार करतो की सुनील हा कसा दिसत नाही, सुनीलला त्याचे बहुरूपी सुनील कसा दिसत नाही. आम्ही एकदम तिघं घाबरलो. आम्ही लगेच फोन बंद केला. सुनील फोन बंद करतो, नंतर बोलू. बस आम्ही फोन बंद केला. आम्ही विचार केला की सुनील घरी आहे, त्याच्यासोबत महेंद्र आहे आणि तो कॉल करतोय आणि शक्य आहे का व्हिडिओ कॉल? आता आम्ही तिघं घाबरलो. तो प्रकाश जास्त घाबरला. त्याने बाहेर अंगणात पाहिले, आमच्या तिघांच्या मोटरसायकली होत्या पण सुनीलची गाडी नव्हती. अरे बापरे, सुनीलची गाडी नव्हती म्हणजे हा कोण आहे? आता घरात जाण्याची कुणाची हिंमत झाली नाही. प्रकाश लगेच ओसरून पटकन उतरला. त्याने खिशातून गाडीची चावी काढली, त्याची गाडी सुरू केली आणि लगेच गाडी सुरू करून म्हणाला, अरे पळा पळा, लवकर पळा. आणि लगेच तो गाडी सुरू करून पळून गेला. मी वगैरे विचार करू लागलो, अरे नसील हा की नाही, नक्कीच सुनीलचा सारखाच रूप असला की सुनीलचा भाऊ असेल, त्यांनी मुद्दा आपली मजा घेतली असेल, त्याच्या भावाला पटवून दिलं. पण कसं शक्य आहे, तो तर व्यवस्थित बोलत होता, हुबेहूब सुनील, शक्य नाही. अगोदर लाईट, मोठ्या लाईट बंद केला, मोठ्या लाईटातसुद्धा तो ओरिजिनल सुनीलच होता आणि बहुरूपी कसा असणार बरं. इतर गप्पा त्याने अगदी हुबेहूब आवाज तसा, कपडे तसे, चेहरा तसा, संपूर्ण सुनीलच होता आणि व्यवस्थित बोलला. कसं काय तो बहुरूपी असू शकतो की त्याचा जुळा भाऊ, शक्यच नाही. आम्ही रवी आणि मी असं गप्पा करत होतो, नाही हा काय असेल, कोण आहे. मी व रवी विचार करू लागलो काय करावे. मग आम्ही दोघांनी मोबाईल सुरू केले आणि व्हिडिओ शूटिंग सुरू केली. खिडकीतून व्हिडिओ शूटिंग करत होतो. तेवढ्यात सुनील उठला व बाहेर आला. आम्ही दोघे बाहेर वरांड्यातच उभे होतो. आता वरांड्याचा लाईट पांढरा होता, त्याचं आम्ही मोबाईलमध्ये पाहिलं तो एकदम क्लिअर दिसत होता, पण त्याच्या लक्षात येत नाही असं आम्ही मोबाईल दोघांनी धरला. परंतु सुनील समोर येताच आमच्या अंगाला दरदरून घाम फुटला, खूप काटे आले. रवीने माझा हात घट्ट पकडला व बोलला व बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याची बोबडीच वळली. बाहेर ओसरीवर मंद लाईट चालू होता, प्रकाश तर पडूनच गेला होता. सुनील अचानक समोर येऊन उभा राहिला व म्हणाला, तुम्ही एवढे काय घाबरलेले आहात? आता आमची बोबडीच वळली, तोंडातून एक शब्द निघत नव्हता. पडून जावे असे तर आमचे पाय जमिनीला एकदम घट्ट चिटकल्यासारखे वाटले. आता भीतीमुळे वाटले का काय झालं ते समजलं नाही. आम्ही कसतरी त्याच्याकडे बघत होतो एकदम आश्चर्याने. तो पण आमच्याकडे आश्चर्याने पाहत होता आणि म्हणाला, काय राव एवढे काय घाबरले मला पाहून? हां, मला तुम्ही पहिल्यांदा बघतायत का? आता आमच्या पायात त्राणच नव्हते. 2 तास सोबत असलेला सुनील कसे काय शक्य आहे? रवीने बडबड कसा तरी बडबड करत बोलला, बोबडे बोबडेच बोलला, तो कोण आहे रे? आणि तू सुनील नाहीच, डायरेक्ट बोलून टाकलं. बापरे, त्याने आश्चर्याने बघितला. मी पण म्हणालो, नाही नाही, तू सुनील नाही, तू कोण आहे सांग, आणि तू सुनीलसारखाच दिसतो, कसं काय? असे म्हणता सुनील समोर उभा होता. तो जोरजोरात हसू लागला, म्हणाला, म्हणजे शेवटी तुम्ही मला कसे काय ओळखले? मी सुनील नाही हे खरं आहे. तुम्ही सर्व वरांडात बसून सुनीलची वाट पाहत होते. मटणाच्या वास आला, शिजवलेलं मटण तुम्ही गाडीवरून उतरवलं, मटणाच्या वासाला घरात नेलं, मस्त गॅसवर ठेवलं. मी बाहेरून संपूर्ण गंमत पाहत होतो आणि तुम्हाला मी कसं दिसणार, मी दिसतच नव्हतो. ते मटणाच्या वासाने मला एकदम तुमच्या पार्टीत सामील व्हावं असं वाटलं. आणि तुम्ही म्हणाले सुनील आला नाही, सुनील आला नाही. लगेच आता मी लगेच सुनीलचे रूप घेतले. मला वाटलं की सुनील येवो का नको येवो, पण आता आपण सुनीलचे रूप घेऊन घ्या. आणि कधी गेले मग मी सुनीलचे रूप घेतले व तुम्हाला आवाज दिला.
आणि तुम्हाला माहीत आहे का, मी निशाचर आहे. मला कोणाचे रूप घेता येते. तुमच्या मनात सुनील कसा आहे मी बरोबर ओळखले व तसे सुनीलचे रूप घेतले. पण जाऊ द्या, खूप दिवसांनी माझी मटण पार्टी व दारू पिण्याची इच्छा पूर्ण झाली. मला तुमच्यासारखेच मित्र हवे होते. आम्हाला बाहेर चोरूनही खाता येतो, पण मला तसं आवडत नाही. मित्रासोबत बसावं आणि कोणी जर आम्हाला नैवेद्य दिला तर तो मी आनंदाने खातो, किंवा कोणी आम्हाला जेवणाला बोलवलं तर आम्ही जरूर येतो आणि जेवण करतो. मी निशाचर आहे. ओ बापरे, निशाचर काय भानगड आहे. आम्ही दोघांनी एकमेकाचे हात घट्ट पकडले आणि थरथर कापत उभे होते. एका हातात मोबाईल होता, व्हिडिओ शूटिंग चालू होती. आता या निशाचरच्या काय लक्षात येणार आहे की व्हिडिओ शूटिंग करताय काय, म्हणून आम्ही मोबाईल असा घट्ट पकडला. असं थरथर करताना असं वाटलं की मोबाईल खाली पडून फुटेल का काय, पण आम्ही तसं घट्ट पकडले, एकमेकांचे हात घट्ट पकडले आणि त्याच्याशी बोलू लागलो की खरंच तू कोण आहेस. तो पुन्हा सांग मला, अहो मी निशाचर आहे, तुमच्यासारख्या मित्राची मला जरूर होती आणि पार्टीमध्ये खूप मजा येते. खरंच खूप छान भाजी होती. माझी फार दिवसातून दारू पिण्याची, मटण खाण्याची इच्छा पूर्ण झाली. मला तुमच्यासारखे मित्र होतं. मी आता निघतो, पुन्हा भेटेल पुढच्या पार्टीला. घाबरू नका, मी तुम्हाला काहीच करणार नाही, असे म्हणून तो एकदम समोर उभा राहिला. आता आम्ही एवढे थरथर कापत होतो की आम्हाला आता पुढचं शब्द तोंडातून निघत नव्हते. घाम फुटला होता की काय बोला, हा सांगतोय निशाचर आहे, काय आहे खरं. मग तरी रवी बोलला, तू निशाचर आहे का सुनीसारखं दिसणार, त्याचे जुळवा भाऊ आमची मजा घेतोय, तुझे खरं रूप दाखव. हा बापरे, असं म्हणतास तो जोरजोराने हसू लागला आणि त्याने अचानक रूप बदलवले. बापरे, आम्हाला दरदरून घाम सुटला परत. बापरे, खरंच हा हे भूत आहे. त्याने लगेच भयान रूप धारण केलं आणि खदखद हसत होता आणि हसता हसताच म्हणाला, मित्रांनो घाबरू नका, मी तुम्हाला काहीच करणार नाही. पुढच्या पार्टीला इथंच पार्टी करा, मी जरूर येईल, जरूर तुमच्या पार्टीत सामील होईल, मी तुमचा मित्र आहे. बस, मला बाहेर नको, कोणी पार्टीला बोलवलं, नैवेद्य दिला तोच मी खातो. आणि हसता हसता असं एवढं बोलला आणि हसायला लागला. मग आम्ही थरथर कापत होतो आणि आमची शुद्ध जायला लागली. तेवढ्यात त्याचा धूर झाला आणि तो एकदम गायब झाला. ते बघताच आम्ही दोघे एकमेकांना हात धरून धाड दिवशी खाली पडलो. मला तर शुद्धच नव्हती. रवीचं काय झालं समजलंच नाही. बराच वेळ गाढ झोपेत होतो आम्ही. किती वेळ गेला कुणास ठाऊक. अचानक आमच्या तोंडावर ते पाण्याचे सपकार पडले. मी घाबरून डोळे उघडले, बघतो मंद उजेड पडला. तर सकाळची वेळ होती. सकाळचे कोणीतरी आमच्या तोंडावर पाणी मारले. आम्ही ओट्यावरच पडलो होतो. प्रकाश व सुनील आम्हाला उठत होते. सुनील पाहताच मी वर एकदम ओरडलो, अरे सुनील सुनील. सुनील म्हणाला, काय राव काय राव, एकटे एकटे पार्टी करता काय, मला विसरले वाटते. आम्ही घाबरून सुनीलकडे पाहत होतो. रात्रीच्या तर सुनील नाही हा, पण प्रकाश सोबत होता. आम्हाला हायसे वाटले. आम्ही उठून बसलो. सकाळ झाली होती. सकाळचे 5 5:30 झाले तर मंद उजेड पडलेला होता. सूर्योदय आता लवकरच होईल.
आम्ही दोघे तसे धडपडून उठलो. आम्ही पटकन आमचे मोबाईल उचलले, पाहिलं व्हिडिओ शूटिंग काय झाली बघितले तर काही नाही. व्हिडिओ शूटिंगमध्ये फक्त खाली खोली दिसत होती. आमचा आवाज रेकॉर्ड झाला, त्याचा आवाज रेकॉर्ड झाला नाही किंवा तो निशाचर सुनील तो व्हिडिओमध्ये आलाच नाही. आता हे सर्व सांगितलं, प्रकाश साक्षीदार होता, आम्ही होतो आणि ओरिजिनल सुनील मात्र हसत होता. तो म्हणता जे काय राव, खरंच माझा रूप घेऊन भूत आलं तुमच्याकडे आणि तुम्ही त्याच्यासोबत पार्टी केली. जाऊ द्या, मी नाही पार्टी केली पण माझ्या रूपीने तर पार्टी केली. मित्रो, त्या रात्री खरंच आम्ही, तो निशाचर होता, निशाचर भूत काय असेल ते असेल, परंतु त्याने आमच्यासोबत पार्टी केली, आमची भूतासोबत पार्टी झाली. एवढं बरं की त्याने आम्हाला काहीच केलं नाही आणि त्याने शब्द दिला की पुढच्या पार्टी करा, मला जरूर, मला बोलायचं सुद्धा काम नाही, तुम्ही इथं पार्टी करा, मी बरोबर येऊन जाईल. आता कोणाची हिंमत येते तर रात्री पार्टी करण्याची. आणि आला पण, तो आला पण तर तो आम्हाला काय करणार, काहीच करणार नाही तो, उलट आमचा मित्र होईल. मग आम्ही विचार करतोय काय करायचं, पुढच्या पार्टीला त्याला बोलवायचं का? आणि असा निशाचर मित्र जर आपला झाला तर तो आपला खरंच काम करेल का पुढे आपल्याला धोका देईल, काहीच सांगता येत नाही. बरं तर मित्रांनो, आज परत एवढंच, पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.